घालवतात मला कामावर आता काढतात.
खींच के तान, खींच के तान, खींच के तान.
शिवसेनेचा ए बोला की जरा. दे मी वाटतो दे.
युवराज दादा बावडेकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शुभम बनसोडे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पुढे तिकडे.
प्रभाग क्रमांक चौदाची ही निवडणूक लढवित आहे.
धनुष्यबाणाची यांना निवडून आणायची. सांगली शहराच्या सर्व
क्रमांक चौदा अनुसूचित जाती प्रवर्गातून श्रीमती वैशाली प्रतीश खाडेलकर, श्रीमती वैशाली.
बहुमतांनी विजयी करा.
लक्षात ठेवा,
धनुष्यबाण
ध्यानात ठेवा,
धनुष्यबाण
सर्वांना सांगा,
धनुष्यबाण
निवडून आणायचं आहे.
धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाण.
निवडणूक लढवत आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे शिवसेना शिंदे गटाच्या या चारही अधिकृत उमेदवारांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपल्या प्रभाग क्रमांक चौदाचे प्रतिनिधी म्हणून या शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना. शून्य. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस.
पावला दिसिना कमरा हिबाना ताट असिकाना घराणे शाहिरीना
शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना.
जनक माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या खंबीर नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट प्रभाग क्रमांक चौदाची ही निवडणूक लढवित आहे.
सांगली शहराच्या सर्वांगीण विकासाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शिवसेना शिंदे गटानं प्रभाग क्रमांक चौदा साठी धडाडीचे उमेदवार दिले आहे.
प्रभाग क्रमांक चौदा अ अनुसूचित जाती प्रवर्गातून श्रीमती वैशाली विकास बनसोडे या निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक चौदा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष गटातून शीतल अरुण सदळके.
हे निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक चौदा क सर्वसाधारण महिला प्रवर्गातून सौ सुकन्या व्रतेश खाडीलकर या निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक चौदा ड सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून पैलवान युवराज सतीश बावडेकर हे निवडणूक लढवत आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे
धनुष्यबाण.
शिवसेना शिंदे गटाच्या या चारही अधिकृत उमेदवारांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपल्या प्रभाग क्रमांक चौदाचे प्रतिनिधी म्हणून या उमेदवारांना महानगरपालिकेत पाठवू.
व्रतेश खाडीलकर.
धनुष्यबाण.
बारा महिने सेल असल्यासारखं.
व्यवस्थित घे बाबा.
मात्र आले कोपऱ्यात ना.
आज प्रभाग क्रमांक चौदामध्ये शिवसेनेचे शिवसेने एकनाथ शिंदे यांची आज तुम्ही मोठ्या प्रमाणे रॅली काढण्यात आली. आज तुम्हाला प्रतिसाद कसं मिळत आहे?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. गावभागातल्या जनतेनं या ठिकाणी उठाव केलेला आहे आणि नागरिकांच्या आग्रहाखातीर आमची उमेदवारी आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या अ, पॅनलला लोकांचा भरघोस पाठिंबा मिळत आहे.
आज या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित आहे, तर आज तुम्हाला येणारे अ, मतदान दिवशी काय परिणाम होईल?
मतदान दिवशी नागरिक आपला योग्य तो हक्क बजावतील. प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिक सुज्ञ आहेत. कोणत्याही भूलथापाला, त्याच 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 आश्वासनाला बळी पडणार नाहीत. त्यामुळं अ, गावभागातील आणि प्रभाग क्रमांक चौदा मधील जनता नक्की अ, या ठिकाणी अ, आम्हाला आशीर्वाद देतील अशी खात्री आहे मला.